हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. ब्लॉगची सुरुवात करत आहे मी संध्याकाळी 6 वाजता ऑफिस सुटल्याच्या नंतर. काय काय होणार आहे पुढं बघू. तर मग आता ऑफिसवरून निघाले. ऑफिसचं सगळं लाईट्स वगैरे बंद करून, ऑफिस लॉक करून मग निघावं लागतं मला. ऑफिस निघाले. मंचरपर्यंत ना आधी मला 6 सीटरने जावं लागतं. मंचरमध्ये आले. मंचरमधल्या बाजार, छोटी छोटी दुकान आहेत कपड्यांची, ज्वेलरीची, किराणा मालाची. मंचरचा बस स्टँड आहे, मेन बस स्टँड. आणि आज मला केक खायची खूप इच्छा झालेली, सो मला पेस्ट्री घ्यायची होती. सो मी पेस्ट्री घेण्यासाठी केक शॉपकडे आले. आणि हे जे केक शॉप आहे हे प्युअर व्हेज आहे. ज्यांना कोणाला मंचरमध्ये घ्यायचं असेल त्यांनी इथे नक्कीच जावं, भेट द्यावी. खूप सुंदर आहे. केकची टेस्ट पण खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. तर डोनट वगैरे सगळं मिळतं. आणि एक केक सॅम्पल बनवून ठेवलेले, खूप सुंदर होते. तिथे एक शिवाजी महाराजांची मूर्ती होती, अप्रतिम होती, खूप सुंदर होती. फायनली पेस्ट्री घेतलेला आहे आणि मी घरी जायला निघाली आहे. घरी जाताना सुद्धा मार्केटमधूनच जावं लागतं. खूप मोठं मार्केट आहे. आणि हे आमच्या मंचरच्या ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतची बिल्डिंग आहे. हारांची दुकानं आहेत, फळांची दुकानं आहेत.
आणि हे छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार मंचरमध्ये येते. खूप सुंदर अशी मूर्ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. त्याच्यानंतर फळांचे स्टॉल आहेत. इथून पुढे भाजी मार्केट सुरू होतं. मी भाजी मार्केटचा व्हिडिओ नक्की टाकेल. भाजी मार्केटमध्येच आधी स्टार्टिंगला फळांचे आहे स्टॉल, नंतर हे शेतकरी लोक बसतात. हे असे छोटे छोटे बसलेले नाही, शेतकरी आहेत. भाजी मस्त मिळते, स्वस्त आणि मस्त, आणि ते पण ताजी ताजी शेतातली काढलेली भाजी असते. इथून पुढे मला 6 सीटर असते, तिथून मग मी माझ्या घरी जायला निघते. आणि एवढा अंधार झालेला मला घरी जायला. माझे सासरे ते पुढे, ते मला घ्यायला आले होते. खूपच अंधार झालेला होता. आता लवकर अंधार होतो थंडीच्या काळात. 7च वाजले होते. रोज एवढ्या अंधारातून मी जाते घरी. हा तर मेन रोडचा राह आहे. हा भाग तर माझ्या घराजवळच आहे, जिथे शेती आहे तिथे कोणच नसतं, पूर्ण अंधार. आणि फायनली माझं घर आलं आहे. थंडी तर एवढी होती, प्रचंड थंडी. शेतामध्ये लोकांनी पाणी भरलेलं होतं, त्यामुळे जास्त थंडी होती. त्यामुळे घरी आल्या आल्या रूम हीटरवर पहिल्यांदा मी जरा हात पाय गरम करून घेतले, शेक घेतला. त्याच्यानंतर मी फ्रेश झाले. थंडी एवढी आहे ना की काही सांगू शकत नाही. आणि चंद्र तर एवढं सुंदर दिसत होता ना, मोबाईलमध्ये कॅप्चर करावंच लागलं मला. आणि फायनली मी पेस्ट्री आणला होता, जो खाण्याचा वेळ आलेला आहे, टायमिंग आलेला आहे. सो मी टेस्ट करत होते. आणि आज मग सई नव्हती, सई आणि ते पुण्याला गेलेले, त्यामुळे मी एकटीच होते आणि सासू सासरे होते. त्याच्यानंतर जेवण, भूक लागली होती, भाकरी टाकली, भाजी सासूबाईंनी केलेली होती, भात पण लावलेला होता. मी नुसती भाकरी टाकली. घरी गेल्यावरती फ्रेश वगैरे होऊन.
भाकरी टाकून झाली की मी लगेच जेवायला बसले. खूप भूक लागली होती. भाकरी, भाजी, थोडंसं बेसन आणि चवीला भेळ. जेवण झालं आणि आदल्या दिवशी मी 2 ब्लाऊज शिवले होते. सुट्टी होती आदल्या दिवशी, संडे होता. सो मी 2 ब्लाऊज एका दिवसात शिवले होते हे, ज्याची मला हात शिलाई आणि काच बटन करायचं, हुक आणि काच करायचे होते. सो जेवण झाल्याच्यानंतर ते केलं. दोन्ही साधेच होते ब्लाऊज, कटोरी आणि सिंपल. त्याला काजं बटणं केली. सही नव्हती त्यामुळं करमत नव्हतं खरं तर. पटापट पटापट काजं बटणं केली आणि नंतर निवांत 11 वाजेपर्यंत बसलेली मी घरी. त्याच्यानंतर मी काजं बटणं करता करता शेंगदाणे खात होते, कारण की गोळ्या चालू आहेत माझ्या, तर तोंड कडू पडलेलं होतं. जे कोणी चॅनलवर व्हिडिओ नवीन व्हिडिओ कोणते नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला नक्कीच भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. सपोर्ट राहून द्या. Thank you, bye bye.